भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
समता सैनिक दल Pachora तालुका कार्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा आज दिनांक एकोणावीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता Pachora शहरातील सांडू भाऊराव कॉम्प्लेक्स येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. संस्थापक विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समता सैनिक दल Pachora तालुका कार्यालयाचे भव्य उद्घाटन समता सैनिक दलाचे राज्य अध्यक्ष धर्मभूषण बागुल, समता सैनिक दलाचे राज्य संघटक विजय निकम, जळगाव जिल्हाध्यक्ष किशोर डोंगरे, तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर सावळे तसेच सर्व तालुका कार्यकारिणीचे प्रमुख पदाधिकारी व सदस्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी समाज बांधवांसह हितचिंतकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. समता सैनिक दलाचं आज या कार्यालयाचं उद्घाटन आहे Pachora शहरामध्ये, काय सांगाल आपण?
समता सैनिक दल हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शंभर वर्षापूर्वी स्थापन केलेली सामाजिक राजकीय उद्दिष्ट असलेली एक लढाऊ आणि शिस्तबद्ध संघटना आहे आणि या संघटनेला देशभर पुन्हा त्या जोमाने त्या तत्वावर उभं करण्याचं काम आम्ही चालू केलेलं आहे. आणि या वाटचालीमध्ये Pachora तालुक्यात समता सैनिक दलाचं एक कार्यालय झालं आणि त्यामुळे महाराष्ट्रातील ग्रामीण भागामध्ये समता सैनिक दल पोहोचवण्याचं जे आमचं उद्दिष्ट आहे त्या उद्दिष्टाला हातभार लावण्याचा कार्यक्रम, हातभार लावण्यासाठी अशा प्रकारचे कार्यालय अपेक्षित आहेत, गरजेचे आहेत. आणि म्हणून हे असं जे कार्यालय तयार झालेलं आहे या कार्यालयाच्या माध्यमातून या Pachora शहरातच नव्हे बाजूच्या सोयगाव, जामनेर, भडगाव, एरंडोल, पारोळा या परिसरामध्ये समता सैनिक दल वाढण्यास मदत होणार आहे. आणि म्हणून जिल्हाध्यक्ष किशोर डोंगरे, तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर साळवे आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो.
समता सैनिक दलाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.